राज्यामध्ये जेव्हा निवडणूक सुरू असते तेव्हा ती निवडणूक कुठल्या महत्त्वाच्या घटकावर चाललेली आहे किंवा त्या निवडणुकीमध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे प्रचारासाठी पुढे येत आहेत किंवा कोणते मुद्दे लोकांच्या मनामध्ये धुमसत आहेत, कुठल्या मुद्द्यांचा जनतेला त्रास होतोय, कुठल्या मुद्द्यांचा नागरिकांना त्रास होतोय आणि कुठल्या मुद्द्यामुळे नागरिक हे सरकार बदलून दुसरं सरकार आणलं पाहिजे याचा विचार करतायत, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते. आणि महाराष्ट्राच्या 2024च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातली जनता नेमक्या कुठल्या मुद्द्यावर विचार करते यावर आज आपण भाष्य करणार आहोत, त्यावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, निवडणूक या पक्षाच्या विरुद्ध त्या पक्षाच्या अशी नसते महाराष्ट्रामध्ये, किंवा अमका उमेदवार विरुद्ध तमका उमेदवार, अमका पक्ष विरुद्ध तमका पक्ष, अमकी योजना विरुद्ध तमकी योजना, या मुद्द्यावर निवडणूक नसते. महाराष्ट्रामध्ये किंवा कुठल्याही राज्यामध्ये जनतेच्या मनामध्ये कोणते प्रश्न आहेत किंवा राज्यातल्या जनतेला असे कोणते प्रश्न भेडसावतात की ज्या प्रश्नामुळं राज्यातल्या जनतेला असं वाटतं की हे सरकार बदललं पाहिजे, त्या महत्त्वाच्या मुद्द्यावरची चर्चा मी आज आपल्या भागामध्ये करतोय. आणि असे महत्त्वाचे 5 मुद्दे मी आपल्या समोर घेऊन आलोय. पैकी 3 मुद्दे हे सर्वात जास्त महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि त्यातला पहिला मुद्दा जो आहे महाराष्ट्रातला सोयाबीनच्या भावाचा प्रश्न. पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ असो की मराठवाडा असो, या 3 राज्याच्या विभागामध्ये, महसूल विभागामध्ये सर्वात जास्त चर्चा जर आता कुठल्या मुद्द्याची सुरू झाली असेल तर शेतकऱ्यांना सोयाबीनचा भाव गेल्या 2 वर्षापासून व्यवस्थितपणानं मिळत नाही आणि त्यामुळं शेतकऱ्याचं हजारो लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याचं, समजा एखाद्याच्या घरी जर केवळ 10 क्विंटल एवढा जर सोया एखाद्याच्या घरी उत्पादित झाला असेल त्याच्या शेतामध्ये, तर 70,000 रुपये प्रतिवर्षी त्याचं नुकसान झालंय. आणि सोयाबीनच्या भावाची एक मोठी धग आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते, मराठवाड्यामध्ये बघायला मिळते, विदर्भात बघायला मिळते, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते. जो जो भाग सोयाबीन पिकवतो, आणि आता महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या तिन्ही भागामधले जे कोरडवाहूचे शेतकरी आहेत त्यांचं सर्वात जास्त महत्त्वाचं नगदी आणि प्रपंचाला हातभार लावणारं पीक म्हणजे सोया आहे. आणि सोयाबीनला सरकार भाव योग्य पद्धतीचा देत नसल्यामुळं या भागामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी पूर्णपणे महायुती सरकारच्या विरोधामध्ये आहे आणि शेतकऱ्यांचा जो विरोध आहे हा विरोध 80% अधिक होताना आपल्याला दिसतोय. राज्य सरकार आणि केंद्र सरकार शेतकऱ्याला 6-6 हजार रुपये देऊन खुश ठेवण्याचा प्रयत्न वर्षाला करतोय, परंतु असे खुश असलेले शेतकरी आपल्याला 10% 15% सुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळत नाहीत. नाराज असलेल्या शेतकऱ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये 80% इतकी जाते आहे आणि या 80% शेतकऱ्याच्या मनामध्ये कुठल्याही किमतीमध्ये हे सरकार बदललं पाहिजे अशा प्रकारची भावना आहे. या शेतकऱ्याच्या मनामध्ये लाडकी बहीण नाही, या शेतकऱ्याच्या मनामध्ये काय तीर्थ यात्रा नाही, या शेतकऱ्याच्या मनामध्ये राज्य सरकारने गेल्या 2 महिने जाहीर केलेल्या छोट्या मोठ्या योजना नाहीत. या शेतकऱ्याच्या मनामध्ये एकच गोष्ट आहे, आमच्या पिकाला भाव मिळाला नाही. devendrafadnavis, eknathshinde, अजित पवारच्या सरकारनं शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करून टाकलंय. या सरकारच्या विरोधात मतदान करणार याबाबत आता त्यांच्या मनामध्ये कसली शंका उरली नाही किंवा आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं मत परावर्तित करेल, परिवर्तन करेल अशा प्रकारची शक्यता संपलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे कापसाचा मुद्दा. कापूस उत्पादक शेतकरी हा विदर्भामध्ये अधिक असतो आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादक शेतकरी आपल्याला बघायला मिळतो. परंतु कापूस उत्पादनाचा खर्च सोयाबीनसारखीच कापसाची अवस्था झालेली आहे आणि कापसाला सुद्धा राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून भाव मिळत नसल्याने कापसाचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळे विदर्भ मराठवाड्यातला शेतकरी पूर्णपणानं, मी पूर्णपणानं असं म्हणतोय, राज्य सरकारच्या या धोरणाच्या विरोधामध्ये पूर्णपणाने आहे. आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना असं वाटतं, मराठवाड्यातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला असं वाटतं की कुठल्याही किमतीमध्ये या सरकारला बदललं पाहिजे, हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं नाही. आता मला सांगा, हे जर महत्त्वाचे दोन मुद्दे कापूस आणि सोयाबीन असेल, एकट्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीची लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाठ लावली होती हे आपण जाणता. आता तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा या तीन भागातल्या शेतकऱ्यांनी अगदी आपली कंबर कसलेली आहे, आपली मूठ आवळलेली आहे, आपलं रुमणं हातात घेतलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीच्या पेकटामध्ये आता रुमणं हललं पाहिजे. या महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची वाट लावलेली आहे. हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. या शेतकऱ्यांच्या मनामध्ये ना मराठा ना ओबीसी असा भेदभाव नाही. या शेतकऱ्यांच्या मनामध्ये ना कटेंगे ना बटेंगे असलीही भावना नाही. या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक रहेंगे तो आगे बढ़ेंगे अशी ही भावना नाही. या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आमच्या मालाला तुम्ही भाव दिला नाही, त्यामुळे आमचा प्रपंच, आमचं घर, आमचा संसार, आमची स्वप्न उद्ध्वस्त झाली आणि याच्या विरोधामध्ये आम्ही मतदान करणार, हा निर्णय पक्का झालेला आहे. आणि मग राज्याच्या निवडणुकीवर परिणाम करणारे आणि महायुतीचे पाठ लावणारे हे दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता तिसरा जो मुद्दा आहे हा मुद्दा राजकीय मुद्दा आहे आणि तो मुद्दा असा आहे की devendrafadnavis या चेहऱ्याच्या विरोधामध्ये, चेहऱ्याच्या म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसांच्या गेल्या 5 वर्षातल्या धोरणांच्या विरोधामध्ये, विरोधी पक्ष नेतेपदी असतानाची 2.5 वर्ष आणि सत्तेवर असतानाची 2.5 वर्ष, या 5 वर्षाच्या धोरणाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये दलित, मुस्लिम आणि मराठा हे अत्यंत महत्त्वाचे असलेले 3 घटक पुन्हा एकवटलेले आहेत आणि हे तिन्ही घटक महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात, त्यांच्या सरकारच्या विरोधामध्ये मतदान करण्यासाठी आता सरसावलेले आहेत. कुठल्याही किमतीमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भातला जो महाराष्ट्रातल्या जनतेचा रोष आपल्याला दिसून येतो हा रोष कमी व्हायला तयार नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपण पाहत असाल मराठवाड्यातले भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचे उमेदवार देवेंद्र फडणवीसांच्या सभा सुद्धा मराठवाड्यामध्ये लावायला तयार नाहीत. ही परिस्थिती आहे. आपण जरा काढून बघा मराठवाड्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या किती सभा होत आहेत. अजिबात जवळपास 80% त्यांचे जे उमेदवार आहेत महायुतीचे मराठवाड्यातल्या 46 जागेवरचे, हे उमेदवार देवेंद्र फडणवीस नको रे बाबा या भूमिकेमध्ये आहेत. देवेंद्र फडणवीस जर प्रचाराला आले तर माझी सीट जास्त मताने पडेल अशा प्रकारची भावना मराठवाड्यातल्या जनतेची झाली आहे. ज्या विदर्भाचे देवेंद्र फडणवीस सुपुत्र आहेत त्या विदर्भामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये पूर्णपणाने एक लाट निर्माण झालेली आहे आणि काँग्रेसच्या बाजूनं विदर्भ पूर्णपणाने आता मतदान करतो आहे किंवा काँग्रेसला साथ देतो आहे. त्यामुळं महायुतीच्या विरोधामध्ये हे तीन महत्त्वाचे घटक अत्यंत मोठं नुकसान महायुतीचं करत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या तीन महत्त्वाच्या घटकापेक्षा दुसरा एक चौथा महत्त्वाचा जो घटक आहे की महाराष्ट्रातले 36 उद्योग, महाराष्ट्रातल्या जवळपास 80 लाख तरुणांना रोजगार देऊ शकणारे 36 उद्योग आपण गुजरातला, महायुतीच्या सरकारने गुजरातला पळवले आणि त्यामुळं महाराष्ट्रातला शिकला सरवलेला सुशिक्षित तरुण हा पूर्णपणानं महायुतीवर नाराज असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. हे जर उद्योग राज्यात राहिले असते किंवा महायुतीच्या सरकारनं ताकद लावून हे उद्योग महाराष्ट्रामध्ये ठेवले असते तर या तरुणावर, या 80 लाख तरुणावर बेरोजगारीची पाळी महाराष्ट्रामध्ये आली नसती. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा महायुतीचं राज्यातलं सरकार घालवण्यासाठी कारणीभूत पूर्णपणानं ठरतो आहे. असे चार अत्यंत मोठे भयानक महाराष्ट्राचं नुकसान करणारे जे घटक आहेत ते घटक या निवडणुकीमध्ये मोठा चमत्कार करू पाहत आहेत. पाचवा मुद्दा जो आहे हा पाचवा मुद्दा मराठी अस्मिता विरुद्ध गुजरात अशा पद्धतीचा मुद्दा आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मिता कमी करण्यासाठी, मराठीचं वैभव कमी करण्यासाठी, मराठीच्या महापुरुषांचं वैभव कमी करण्यासाठी, मुंबईचं वैभव कमी करण्यासाठी, मुंबईचं महत्त्व कमी करण्यासाठी ज्या पद्धतीने मुंबईचे उद्योग पळवले गुजरातला पळवले जात आहेत, ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा वारंवार वेगळ्या पद्धतीने अवमान केला जातोय, त्यामुळे महाराष्ट्राच्या मराठी अस्मितेवर जो घाला घालण्याचा प्रयत्न होतोय तो घाला आता महाराष्ट्रातली जनता सहन करत नाही, हे आता या पाहणीतून, या निवडणुकीमधून दिसून आलेलं आहे. आणि ते या सरकारच्या महायुती सरकारच्या या भूमिकेच्या विरोधामध्ये, म्हणजे गुजरात स्नेही भूमिकेच्या विरोधामध्ये महाराष्ट्र पेटून उठलेला आहे आणि त्याचाही फटका महायुतीच्या सरकारला उद्याच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणानं बसतो आहे. सहावा जो घटक आहे हा सहावा घटक राज्यातल्या पक्षफोडीचा घटक आहे. eknathshinde आणि शरद पवारांचे पक्ष ज्या पद्धतीने फोडले ती पद्धत किंवा तो प्रकार महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता युती महायुतीच्या विरोधामध्ये मतदान करणार आहे. या सर्व गोष्टीचा जर आपण एकत्रितपणे विचार केला, हा सर्वे नाही किंवा अमुक अमुक सरकार येणार अमुक पडणार असं बोलण्यासाठी मी आपल्या विरोधामध्ये समोर आलेलो नाही, तर महाराष्ट्रातली जी प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाच्या संदर्भात लोकांच्या काय भावना आहेत या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न जेव्हा रिंगणच्या टीमने केलेला आहे तेव्हा आता चित्र स्पष्ट होत चाललेलं आहे. महाराष्ट्र आज पूर्णपणानं महायुती सरकारच्या विरोधामध्ये आहे आणि महाविकास आघाडीच्या बाजूनं भरभरून कौल देण्याची शक्यता आज तारखेला निर्माण झालेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.